नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवतोय Shevlanchi bhaji. तर Shevlanchi bhaji म्हणजे तुम्ही विचार करत असाल की Shevlanchi bhaji म्हणजे काय आहे नक्की. तर Shevlanchi bhaji ही पाऊस, पहिला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा शेवलं उगवतो आणि त्याची आपण भाजी करतो आणि ही भाजी फक्त पावसाळ्यातच भेटते. तर हे बघा, पप्पांनी जाऊन कुरणात गेलेले शेवलं आणलं. हे बघा शेवलं आणले, ढीगभर शेवलं. हे बघा शेवलं, ही कापलेले शेवलं. आता ह्याच्यामध्ये ही भाजी बनवायची एक नवीन पद्धत आहे. ह्याच्यामध्ये आपण पहिला गॅस नाही लावत, आपण नॉर्मली भाजीला फोडणी देतो. ह्याच्यामध्ये पहिली फोडणी देत नाही देत आपण. ह्याच्यामध्ये पहिला आपण काय करतो, हे बघा, ह्याच्यासाठी तुम्हाला पहिलं काय काय लागेल ते तुम्हाला साहित्य मी सांगतो. हे बघा, हे आहे बारीक चिरलेला कांदा, हे आहे काकरं, ह्याला काकरं बोलतात. ह्याच्या आतमधला बी काढून ह्याला फक्त बारीक कापायचं आणि त्याच्यात टाकायचं. त्याच्यानंतर वाटणासाठी हे आपल्याला साहित्य वाटण्यासाठी खोबरं भाजलेलं, भाजलेला कांदा, लसूण, लाल मिरची आणि आलं आणि कोथिंबीर कापून वरती टाकायला नंतर. तर चला तुम्हाला दाखवतो कशी भाजी बनवतात. तर मित्रांनो, वाटण वगैरे रेडी आहे आपला. तर चला भाजी करायला चालू करूया. आता ह्याच्यासाठी ना पहिला आपल्याला गॅस लावायचा नाही, हे लक्षात ठेवायचं. गॅस नाही लावायचा. पहिला आपला काय करायचा, बारीक चिरलेला कांदा, कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे आपण बारीक कापू पण शकतो, काकरं यांना बोलतात, किंवा आम्ही मिक्सरला लावतो, थोडं पाणी टाकलं त्याच्यात, त्याच्यात ॲड करायचं. त्याच्यानंतर हे आहे आपलं लाल मिरची आणि भाजलेला कांदा आणि आलं लसूण ह्याची पेस्ट. ह्याच्यात जाणार आता मसाले, पाऊण चमच हळद, एक चमच गरम मसाला, मसाला दोन चमच आणि धना जिरा दोन चमच आणि चवीनुसार मीठ. आणि हा खोबरा, खोबरा पण त्याच्यात आत्ताच टाकायचा आपल्याला. आता आपण तेल ह्याच्यात टाकायचे. तेल ह्याच्यात जवळजवळ सहा ते आठ मापटे तेल लागतो. पाच, सहा, सात, आठ, आठ मापटे तेल टाकलेलं आहे आपण आता. आणि त्याच्यामध्ये खोबरं, गॅस लावूया आणि ह्याच्यात जाणार पाणी, दोन तांबे पाणी जाणार त्याच्यामध्ये.
ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ही आपली भाजी, हिला मिक्स करून फास्ट गॅसवरती चालू ठेवायची. उकळ आला की याला की नंतर मग मीडियम गॅस करायचा. त्याच्यात आपण एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, अजून एक तांब्या पाणी ॲड करू आणि मग ती फास्ट गॅसवरती उकळत ठेवू. तर चला मित्रांनो, आता आपली भाजी शिजते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आता डायरेक्ट शिजल्यावरतीच दाखवतो. चला बाय बाय. मित्रांनो, भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अशी पूर्ण भाजी सुकवायला लागते. आणि आता ह्याच्यामध्ये एक दोन शेवटचे आयटम जाणार आणि भाजी रेडी. हा बघा, हा आहे पोटे गरम मसाला. हा गेला पोटे गरम मसाला आतमध्ये. हा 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 काय भारी वास येते भाई. तसं बघा, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. ही आमच्या मम्मीची रेसिपी आहे. हा झाला. कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर. पण शेवळाची भाजी जर तुम्ही बनवणार असाल, तुम्हाला मार्केटमध्ये पण आता शेवळं भेटतील, पण तुम्ही रेसिपी सेम बनवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की ही भाजी गरम असताना खात नाही, घशाला त्रास होतो, त्याच्यामुळे ही भाजी थंडच करून खायची, एवढं फक्त लक्षात ठेवा. नाही तर कमेंट सेक्शनमध्ये शिव्या चालू होतील, <laughs> काय बनवून दिले, घशाची वाट लागली. <laughs> चला फायनल टच आणि भाजी झाले रेडी. चला गॅस बंद करूया. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. Shevlanchi bhaji कशी लागते ती मला पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला बाय बाय.